नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लोक प्रशासनाची जी आपली कन्सेप्ट सिरीज चालू आहे पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशनची, त्यामध्ये आज जो कन्सेप्ट आपण जो समजून घेणार आहे तो आहे शास्त्रीय व्यवस्थापनाचे 4 मूलभूत तत्वे, सायंटिफिक मॅनेजमेंट. आता एक थिअरी आहे, हा सिद्धांत आहे जो कोण दिलेला आहे, हा सिद्धांत दिलेला आहे फ्रेडरिक टेलर या विचारवंताने. ठीक आहे, हा राजकीय विचारवंत आहे. त्याच्या हिशोबाने त्यांनी संस्थेमध्ये कशा प्रकारे काम चाललं पाहिजे त्याच्यासाठी 4 महत्वाचे मूलभूत तत्व दिलेले आहेत. तसे आपल्या फ्रेडरिक टेलरनी तत्व खूप दिलेले आहेत. या 4 मूलभूत तत्वांच्या बेसिसवर त्यांनी खूप काही वेगवेगळ्या गोष्टी करायला सांगितलेल्या आहेत. आता ते दुसरे महत्वाचे तत्व किंवा ज्या गोष्टी ॲक्टिव्हिटीज त्यांनी करायला लावलेल्या आहेत ते ज्यावेळेस आपले लेक्चर्स होतील पूर्ण पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशनचे त्यावेळेस तुम्हाला डिटेलमध्ये चांगलं समजून सांगण्यात येईल. इथे तुम्हाला फक्त जे समजून घ्यायचं आहे ते 4 कोणती तत्वे सांगतो टेलर, कशी संस्था चालवली पाहिजे, काय आवश्यक आहे कोणत्याही संस्थेमध्ये काम करण्यासाठी. तर पहिला शास्त्रीय व्यवस्थापन जे आहे सायंटिफिक मॅनेजमेंट, त्यातले 4 प्रिन्सिपल पैकी पहिला प्रिन्सिपल काय म्हणतो, खऱ्या शास्त्राचा विकास करा. जर तुम्हाला ऑर्गनायझेशनमध्ये चांगलं काम करायचं असेल खरा शास्त्राचा विकास करावा लागेल. अंगठ्याचा नियम, रूल ऑफ थंब नाही चालणार. आता अंगठ्याचा नियम, रूल ऑफ थंब म्हणजे काय, की एखादा मी ऑर्गनायझेशनमध्ये संस्थेमध्ये काम करणारा मी मालक आहे, मी माझ्या हिशोबाने काम करणार, काही नियम नाही, काही तत्व नाही, काही नाही, मी मला वाटेल तशी मी माझी संस्था चालवणार, त्याला रूल ऑफ थंब म्हटलं जाते. आपल्या अंगठ्याखाली दाबून ठेवत आहे तो पूर्ण ऑर्गनायझेशन, तिथला जो मालक असेल तो. असं जर तुम्ही संस्था चालवली ती संस्था डुबेल, ते ग्रोथ नाही करू शकत, ते काम नाही करू शकत. म्हणून तुम्हाला संस्था चालवायचं असेल तर शास्त्राचा विकास करा. हे शास्त्र कशाचं शास्त्र आहे, हे प्रशासनाचं शास्त्र आहे. तुम्ही पहिले ॲडमिनिस्ट्रेशनची तुम्ही प्रिन्सिपल्स बनवा, तुम्ही प्रशासनाचं शास्त्र बनवा. शास्त्र बनवणे म्हणजे काय, नियमावली बनवा की तुम्ही कसं काम करणार आहे, त्या चौकटीत राहून तुम्हाला काम करावं लागेल, तेव्हाच ऑर्गनायझेशन ग्रो होईल. दुसरा मुद्दा, दुसरं महत्त्वाचं तत्व काय आहे शास्त्रीय व्यवस्थापनाचे, कामगारांची शास्त्रोक्त निवड, सायंटिफिक सिलेक्शन ऑफ वर्कर. असं नाही की माझ्या मर्जीत मला वाटला हा माणूस चांगला आहे म्हणून मी त्याला निवडला. असे जर तुम्ही लोक निवडायला लागले तर लो क्वालिटीचे लोक येतील ऑर्गनायझेशनमध्ये, आणि हे लो क्वालिटीचे लोक ऑर्गनायझेशनमध्ये आले संपवून टाकतील सगळी ऑर्गनायझेशन. ऑर्गनायझेशनमध्ये तुम्हाला चांगल्या क्वालिटीचे जर लोक हवे असतील तर रिक्रुटमेंट चांगली करावं लागेल, निवडीची चांगली प्रोसिजर असावं लागणार आहे तुम्हाला. शास्त्रोक्त निवड, सायंटिफिक सिलेक्शन. जसं UPSCच्या एक्झाममध्ये प्रिलिम आहे, मेन्स आहे, इंटरव्ह्यू आहे, सेम MPSC मध्ये प्रिलिम, मेन्स, इंटरव्ह्यू होते. आता हे काय आहे, प्रॉपर तिथे क्रायटेरिया आहे, कोण एक्झाम देऊ शकते, किती वेळ देऊ शकते, सिलेबस काय आहे, ते प्रश्न त्याला उत्तर द्यावे लागतील, त्यांनी कसं उत्तर दिलं त्याच्यावर त्याचं सिलेक्शन होईल. तो कोणाच्या ओळखीचा आहे म्हणून त्याचं सिलेक्शन नाही होणार आहे, आपल्या हिशोबाने तिथे नाही निवड केली जात, तो एक्झाम पास होऊन तिथे येत आहे. सायंटिफिक सिलेक्शन होत आहे त्याचा, शास्त्रोक्त निवड, रूल्स अँड रेग्युलेशन नुसार त्याचं निवड होत आहे. त्यामुळे चांगले कामगार तुम्ही निवडू शकाल, त्यामुळे संस्था विकसित होईल. तिसरा महत्वाचं मूलभूत तत्व ऑर्गनायझेशनमध्ये, संस्थेमध्ये काय असायला पाहिजे, शास्त्रीय शिक्षण आणि कामगारांचा विकास. शास्त्रीय शिक्षण आणि कामगारांच्या विकासमध्ये कशाबद्दल बोलल्या जात आहे, ट्रेनिंग.
इथे तुम्हाला चांगली ट्रेनिंग द्यावं लागेल, स्किल द्यावे लागतील तुम्हाला, त्यांची कार्यक्षमता वाढवावी लागेल. आता ही जे ट्रेनिंग आहे ही शास्त्रीय असायला पाहिजे. असं नाही की जे मॅनेजरला वाटत आहे त्याच्या हिशोबाने तो ट्रेनिंग देत आहे, नाही, शास्त्रीय जे काम आहे त्या कामाच्या हिशोबाने त्याला प्रॉपर ट्रेनिंग देणे आवश्यक आहे. जसा तुम्ही ज्यावेळेस सिलेक्ट होतात तर त्यानंतर तुमची अराउंड 2 वर्षाची एक ट्रेनिंग चालते. प्रॉपर जे काम तुम्ही जमिनीवर जाऊन करणार आहे त्याचं 2 वर्ष व्यवस्थित ट्रेनिंग दिलं जाते, जेणेकरून त्या ट्रेनिंगच्या बेसिसवर तुमचं चांगलं काम दिसेल. तुम्ही इव्हन IT कंपनीमध्ये जरी सिलेक्ट झालात, माहिती तंत्रज्ञान संस्थेमध्ये, तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला काही महिन्यांची ट्रेनिंग दिली जाते. तुम्ही जे काम करणार आहे त्याचं ट्रेनिंग तुम्हाला दिलं जाते. तसं शास्त्रीय शिक्षण देण्याची आवश्यक आहे, अदरवाईज संस्था पुढे जाऊ शकत नाही, विकास होऊ शकत नाही. चौथा मुद्दा, व्यवस्थापन आणि कामगार यांच्यामध्ये महत्त्वपूर्ण सहकार्य पाहिजे. ज्याला मानसिक क्रांती किंवा मेंटल रिव्होल्युशन शब्द वापरलेला आहे टेलरने. टेलरचं काय म्हणणं आहे की जे मॅनेजमेंट आहे आणि कामगार आहे, वरच्या लेवलवर काम करणारं मॅनेजमेंट, खालच्या लेवलला काम करणारे कामगार यांच्यामध्ये संबंध चांगले पाहिजे. यांच्यामध्ये संबंध चांगले नसतील तर कंटिन्युअस वाद होत राहतील. जसं बऱ्याचशा केसमध्ये तुम्ही पाहतात की मॅनेजर आणि वर्कर यांच्यामध्ये संबंध चांगले नसल्यास स्ट्राईक होऊन जातात, बंद होऊन जाते, काम सगळं ठप्प पडून जाते, कंपनीचं सुद्धा नुकसान होऊन जाते. मग तुम्ही जर संबंध चांगले ठेवले, त्यांचे काय प्रॉब्लेम्स आहेत ते मॅनेजरनी समजून घेतलं, मॅनेजरचे काय उद्दिष्ट आहे ते जर कामगारांनी समजून घेतलं तर संस्था पूर्ण विकसित होईल, मॅनेजरचा सुद्धा विकास होईल आणि त्या कामगारांचा सुद्धा विकास होईल. त्यासाठीची काय गरज आहे? मानसिक क्रांतीची गरज आहे, मेंटल रिव्होल्युशनची. आता यामध्ये मानसिक क्रांती का म्हटलेलं आहे? जे कामगार आहेत त्यांना आपला मानसिक दृष्टिकोन बदलावा लागेल, त्यांना विचार करावा लागेल की नाही, हे जे मॅनेजर आहे आपल्यासाठी सुद्धा काम करत आहे, त्यांचे धोरणांवर त्यांना विश्वास ठेवावा लागेल. आणि सेम मॅनेजरची सुद्धा आपले मानसिक दृष्टिकोन बदलावा लागेल कामगारांबद्दल, त्यांना हा विषय ठेवावा लागेल, हा ट्रस्ट विश्वास ठेवावा लागेल त्या कामगारांवर की नाही, ते कामगार आपले चांगले आहेत, ते काम करतात, त्यांच्या सुद्धा भल्याचा विचार आपण करायला पाहिजे. हा मानसिक दृष्टिकोन मॅनेजरला सुद्धा बोलावा लागेल. जर कामगार आणि मॅनेजर दोघांनी आपला मानसिक दृष्टिकोन बदलला तर दोघांमध्ये मैत्रीपूर्व सहकार्य बनेल आणि संस्थेचा विकास होईल. पहा किती इम्पॉर्टंट महत्वाचे आहेत हे चारीचे चारी महत्वाचे मूल्य. आज सुद्धा कोणत्याही ऑर्गनायझेशनमध्ये हे चार मूल्यांची फार आवश्यकता असते, की ज्याच्यामध्ये पहिले तर एक चांगला शास्त्राचा विकास करा तुम्ही संस्था चालवण्यासाठी, दुसरा एक शास्त्रोक्त सायंटिफिक निवड करा, चांगली रिक्रुटमेंट तुमची मेथड असली पाहिजे, पद्धत असली पाहिजे, तिसरा शास्त्रीय शिक्षण आणि कामगारांचा विकास, चांगलं ट्रेनिंग द्या त्यांना, आणि त्यानंतर मैत्रीपूर्व संबंध प्रस्थापित करा ऑर्गनायझेशनमध्ये आणि काम करणाऱ्या लोकांमध्ये, त्याला मानसिक क्रांती किंवा मेंटल रिव्होल्युशन म्हटलेलं आहे. हे चार प्रिन्सिपल जर कोणत्याही ऑर्गनायझेशनमध्ये काम केलं तर ती ऑर्गनायझेशन खूप जास्त विकसित होते. जे टेलरची जे थिअरी आहे, जे समोरचे जे तत्व आहेत, ते सगळेचे सगळे तत्व या चार मूलभूत तत्वांवरच अवलंबून आहेत. धन्यवाद.